Shivsena पक्षप्रमुख आदरणीय UddhavSaheb Thackeray यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय UddhavSaheb Thackeray.
शत्रूवर हल्ला कर, लढाई सहो तयार, चला हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, फासे हे उलटतील, लढत रहा सैनिका खुशाल.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, महाराष्ट्राच्या निवडणुकीतला आता शेवटचा टप्पा येत्या एक 2-5 दिवसावरती आलेला आहे. कधी नव्हे तेवढा महाराष्ट्र आज संतप्त आहे, उद्वेग आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच हा महाराष्ट्राने निश्चय केलेला आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्याकडनं स्वराज्य कसं राखायचं हे महाराष्ट्राने पाहिलं. त्यांच्यावर दबाव आणला होता, दडपण म्हणजे जसं आता पक्षांतर करायला लावतायत, पक्षात ये नाही तर जेलमध्ये जा, त्यांच्यासमोर तर जीवन मरणाचा प्रश्न होता. पण तरीसुद्धा काय त्यांचं वर्णन करावं, तरीसुद्धा अत्याचाराला न घाबरता, न डगमगता, प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी औरंगजेबासमोर झुकणार नाही.
आणि त्यांनी तसं करून दाखवलं. हे आत्ताचे जे काही नेभळट लोक फिरतायत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याचा अधिकारच नाहीये. गेले 10 वर्ष आपण पाहतोय, काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की तुम्हाला आत्ताच कसं कळलं? 10 वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर होतात, पण त्या 10 वर्षातले गेली 5 वर्ष आम्ही नव्हतो. 10 वर्षामध्ये कोणी कोणाच्या पाठीत वार केला हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहात. आणि आम्हाला एक तेव्हा एक अशी आशा होती, शिवसेनेला आशा होती की मोदी काहीतरी करून दाखवतील. आणि मग एक एक त्यांच्या, जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत, किती इंजिन लागतायत त्यांची, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, नुसती इंजिना बघून इंजिन लागतायत, डबे जोडतायत, डबे कमी पडतायत, पण इंजिन पुढेच सरकत नाही. 10 वर्ष नुसतं धापा टाकते थापांच्या, म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे. तुम्ही किती डबे लावा, किती इंजिन लावा, आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय. आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय. आता गो बॅक. कालच या मतदारसंघात, म्हणजे मला काय काय वेळेला दया येते, कीव येते की किती वेळा बोलायचं या लोकांना, तरी सुधरतच नाही. मागे सुद्धा पालघरमध्ये आलो होतो, कुठे आपली सभा होती, बोईसर. त्याच्या आदल्या दिवशी हेच काल आले होते ना भाकड जनता पक्षाचे नेते बेअकली, तेच परत आले होते. मी बेअकली एवढ्यासाठी म्हणालो कारण मी माझ्या सभेत बोललो होतो की यापुढे जो शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे. त्याच्यामुळे काल ते बोलले म्हणजे ते बेअकली आहेत. आणि ज्याला अक्कल असते त्याला एकदा सांगितलेलं कळतं, यांना कळतच नाही म्हणून हे बेअकली आहेत. मला काय काय प्रश्न विचारून गेले की उद्धव ठाकरे याच्यावरती बोलावं, उद्धव ठाकरेंनी त्याच्यावरती बोलावं. मी अमित शहाना सांगतोय, जे बोईसरच्या सभेत बोललो होतो तेच परत सांगतोय.